आज होणार आठवा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज दिनांक 5 February 2025 आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज एकूण 14 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत आणि यासाठी फक्त काही निवडक महिलाच आहेत आणि त्याच महिलांना आज हप्ता मिळणार आहे. सोबतच 2 ते 3 अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेटसुद्धा आपल्याकडे आलेले आहे. त्यामुळे चॅनल जर नवीन आलेला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीने नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज 2100 रुपये वाटप होणार आहेत आणि ते फक्त या 14 जिल्ह्यामध्येच आणि फक्त याच महिलांना हे पैसे वाटप होणार आहेत. चला तर नेमकं कोणते 14 जिल्हे आहेत आणि कोणत्या बहिणींना आज पैसे जे आहेत ते मिळून जाणार आहे, संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. परंतु जिल्ह्यांची नावे जाणून घेण्याच्या अगोदर काही गोष्टी महत्त्वपूर्ण ठरतात. त्यापैकी म्हणजे आतापर्यंत एकूण बहिणींना 7 हप्ते जे आहेत ते मिळालेले आहेत. म्हणजे जवळपास 10,500 रुपये एवढी रक्कम जी आहे ती महिलांच्या खात्यावर आतापर्यंत जमा झालेली आहे. तुम्हाला आतापर्यंत एकूण किती पैसे मिळाले लगेच कमेंटमध्ये तुम्ही सांगायचे आहे. आता आजपासून फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो वाटप तर सुरू झालेलाच आहे आणि आता आठवा हप्ता मिळण्यासाठी काही नियम व अटी ज्या आहेत त्या तुम्हाला पालन कराव्याच लागणार आहेत. या नियम व अटी जर तुम्ही पूर्ण केल्या तरच तुम्हाला आठवा हप्ता जो आहे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे, अन्यथा तुम्हाला 1 रुपयासुद्धा मिळणार नाही. चला तर त्या नियम व अटी कोणत्या आहेत त्या आपण अगोदर जाणून घेऊया. तर यामधील सर्वात पहिली अट यांनी अशी ठेवलेली आहे, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला असाल तर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसायला पाहिजे. जर तुम्ही डबल डबल योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला योजनेतून निष्कासित म्हणजे बाद करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने स्पष्ट आदेश आदिती तटकरे यांच्याकडून प्राप्त झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरी महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला माहिती असेलही, जर तुम्ही तुमचे आधार कार्ड बँकेत लिंक असेल, सर्व गोष्टी क्लिअर असतील तरच तुम्हाला आठवा हप्ता 2100 रुपये जो आहे तो मिळणार आहे. त्याच्यानंतर तिसरी आणि महत्त्वपूर्ण अट यांनी अशी ठेवलेली आहे, तुमचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. जर 8 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल तर तुम्ही योजनेतून लाभ घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर शेवटची आणि महत्त्वपूर्ण अट अशी आहे, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे, जेणेकरून तुमचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे याचा तो प्रूफ ठरणार आहे. आता आठवा हप्त्याचे वाटपाचे नियोजन कुठपर्यंत आलेले आहे, तर आठवा हप्त्याचे वाटप म्हणजे चेक जो आहे तो महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्याकडे गेलेला आहे आणि आता चेक गेला म्हणजे पैसे फक्त DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर होणार आहेत आणि त्यामुळेच आज एकूण 14 जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे आणि या 14 जिल्ह्यामध्ये आज डायरेक्ट पैसे DBT माध्यमाद्वारे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर आठवा हप्त्यामध्ये एकूण किती निधी मंजूर झालेला आहे, तर 3680 कोटी एवढा निधी मंजूर करण्यात येणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींची अत्यंत गोड सण एक प्रकारचा साजरा होणार आहे असे सुद्धा आपण म्हणू शकतो, कारण की बहिणींना आता 1500 नाही तर 2100 रुपये वाटले जाणारच आहेत. आता तुम्ही पाहू शकता 14 जिल्ह्यांची नावेसुद्धा आपण लगेचच जाणून घेऊया. तर हे 14 महत्त्वपूर्ण जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये आज पैसे जे आहेत ते डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे जमा होणार आहे. तर यामधील सर्वात प्रथम जिल्हा मित्रांनो आलेला आहे तो म्हणजे सर्वांचा आवडता अहिल्यानगर, त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर बीड आहे मित्रांनो, परभणी, सातारा, पुणे, ठाणे, त्याच्यानंतर नागपूरसुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण जिल्हा ठरणार आहे, कारण की नागपूर या ठिकाणी देखील भरपूर महिला ज्या आहेत त्या वंचित राहिलेल्या होत्या आणि पुणे साईडला तर वचनपूर्ती सोहळासुद्धा कार्यक्रम पार पडलेला होता. त्यामुळे अगोदर सुरुवात जी आहे ती नागपूर आणि पुणे या दोन जिल्ह्यापासून होणार आहे आणि या दोन जिल्ह्यात सर्वात अगोदर पैसे तर येणारच आहेत आणि सोबतच इतर जिल्हे असतील मग सातारा, सांगली, मुंबई शहर, मुंबई उपनगर तसेच इतर जेवढे जिल्हे आहेत त्यापैकी आत्ता आपण 14 जिल्ह्यांची नावे तर तुम्हाला सांगितलेलेच आहेत. तर या 14 जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहेत ते डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे जमा होणार आहेत. आता महत्त्वपूर्ण गोष्ट ठरते, आज मुख्यमंत्र्यांची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे आणि बैठकीत अत्यंत मोठा निर्णय लाडक्या बहिणीसाठी झालेला आहे. चला तर आता हा निर्णय नेमकं काय आहे, तर अत्यंत मोठा निर्णय म्हणजे आजपासूनच महिलांना हप्ते जे आहे ते वाटप सुरू करा अशा पद्धतीचा अत्यंत मोठा आणि निर्णायक निर्णय जो आहे तो झालेला आहे. तर आजपासून कोणत्या बहिणींना पैसे मिळतील, तर ज्या बहिणीच्या 8 बँकांना अत्यंत प्राधान्य देण्यात आलेले आहे. जर या 8 बँकामध्ये तुमचे खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. चला तर त्या 8 बँका नेमकं कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. तर यामधील पहिली सर्वांची आवडती बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI. ज्या की बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे जे आहेत ते मिळत असतात. त्याच्यानंतर दुसरी आणि महत्त्वपूर्ण बँक आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक. ती बँकेसुद्धा जर तुमचे खाते असेल तरीसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर हप्ता जो आहे तो मिळत असतो. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वपूर्ण बँक आहे आपली महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँक. तर या बँकेत जर खाते असेल तरीसुद्धा लवकरात लवकर पैसे जे आहेत तुम्हाला डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे जमा होत असतात. याच्यानंतर मग इतरही बँक आहेत, युनियन बँक आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, ICICI bank आहे, सोबतच मग इंडियन ओव्हरसीज बँक आहे. तर अशा या 7 ते 8 बँका महत्त्वपूर्ण बँका आहेत, ज्या बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर लाभ जो आहे तो वितरित केला जाणार आहे. याच्यानंतर ज्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे अशा लोकांसाठी आपण अत्यंत एक भारी गिफ्ट घेऊन आलेलो आहोत. ते गिफ्ट म्हणजे काय असणार आहे, तर म्हणजे 25 पैठणी साड्या ज्या आहेत त्या आपण वाटप करणार आहोत. या 25 पैठणी साड्या तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याच्या अगोदर आपण शिलाई मशीनच्या अर्ज जे आहे ते कधीपासून चालू होणार आणि कोणत्या बहिणींना शिलाई मशीन मिळणार हे देखील आपण जाणून घेऊया. तर 2400 शिलाई मशीन प्रत्येक जिल्ह्यानुसार वाटप होणार आहेत आणि ह्या जर शिलाई मशीन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला लवकरात लवकर अर्ज करावा लागणार आहे. आता अर्ज कुठे करायचा, तर मित्रांनो आज 5 वाजेपर्यंत अर्जाची लिंक जी आहे ते आपण आपल्या चॅनलला टाकणार आहोत, म्हणजे तुम्ही त्या लिंकवरून अर्ज करू शकता. सोबतच अर्ज करण्याची पूर्ण प्रोसेस आणि आता महत्त्वाचे कागदपत्र आणि अटी तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. तर यासाठी फक्त 3च पात्रता आणि अटी यांनी ठेवलेल्या आहेत. या 3 पात्रता अटी पूर्ण केल्या की लगेच तुम्हाला मिळून जाईल ते म्हणजे शिलाई मशीन. पहिली पात्रता आणि अट यांनी ठेवलेली आहे, तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलाच्या यादीमध्ये तुमचे नाव असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी पात्रता आणि अट अशी ठेवलेली आहे की तुम्हाला कमीत कमी एक हप्ता जो आहे तो मिळालेला असायला पाहिजे आणि तुमचे उत्पन्न जे आहे ते 8 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. जर उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला शिलाई मशीन मिळून जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वपूर्ण अट आणि सर्व बहिणींसाठी अत्यंत सोपी अट देखील म्हणू शकतो, ती म्हणजे आपण तुम्हाला शिलाई मशीन चालवता यायला पाहिजे. जर शिलाई मशीन चालवता येत असेल तरच तुम्हाला जे आहे ते शिलाई मशीन मिळणार आहे. अशा पद्धतीच्या पात्रता आणि अटी, तीनच पात्रता आणि अटी आहेत ज्या तुम्ही पूर्ण करा. आणि आज 5 वाजता आम्ही तुम्हाला लिंकसुद्धा देणार आहे कशा पद्धतीने अर्ज करायचा किंवा संपूर्ण माहिती तर आपण देणारच आहोत. आता 20 लाख घरकुलं जे आहे ते मंजूर झालेले आहेत आणि या 20 लाख घरकुलामध्ये जर तुमचा नंबर लागायचा म्हणलं किंवा जर तुम्हाला घरकुल यादीमध्ये तुमचे नाव यायचे असेल तर नेमकं काय करावे लागेल, तर फक्त तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला असाल तर तुम्हाला हे घरकुल जे आहे ते असणार आहे. आता जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी नसाल तर मग काय करायचं, तर हे पहा मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि तुम्हाला कमीत कमी एक हप्ता आलेला असेल तर तुमचे नाव लाभार्थी यादीमध्ये नक्कीच असणार आहे. याच्यानंतर दुसरी महत्त्वपूर्ण अट आहे म्हणजे तुमच्या नावावर जमीन असायला पाहिजे. जर जमीन नाव नसेल तर तुम्हाला लाडकी घरकुल जे आहे ते मिळणार नाही. जर जमीन आता जर नाव नसेल तर मग काय करायचं, त्यासाठी सुद्धा एक नवीन आपण सांगू शकतो तुम्हाला की जर तुम्ही संमतीपत्र तयार करून तुम्ही घेऊ शकता आणि संमतीपत्रावर घरातील इतर व्यक्तीच्या सही घेऊन तुम्ही जागा बांधण्याची परवानगी त्या संमतीपत्रावर घ्यायची आहे आणि त्यानुसार सुद्धा तुम्ही फॉर्म जो आहे तो भरू शकता. तर आता दुसरी आणि महत्त्वाची अट अशी आहे, तुमचे उत्पन्न जे आहे ते कमीत कमी 8 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे आणि उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असायला पाहिजे, तरच तुम्हाला 20 लाख घरकुलामध्ये तुम्हाला संधी मिळणार आहे. आणि यासाठी ज्या महिला लवकरात लवकर अर्ज करतील अशाच महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. चला तर नेमकं मग याचे अर्ज कधी चालू होतील त्याच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. तर याच्याविषयी अर्ज जे आहे ते लवकरच चालू होणार आहेत, म्हणजे आज 5 वाजेपर्यंत जर अर्जाची लिंक आली तर तीसुद्धा मी तुम्हाला डायरेक्ट देऊन टाकणार आहे. कशा पद्धतीने अर्ज करायचा, कुठे फॉर्म भरायचा, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला त्यामध्ये दिलेली असेलही. आता 25 पैठणी साड्या कोणाला मिळणार, तर हे पहा, 25 पैठणी साड्या आपण ज्याप्रमाणे मकर संक्रांतीला वाटल्या होत्या, 7 पैठणी साड्या ज्या आहेत त्या मकर संक्रांतीला आपण आपल्या सबस्क्रायबर्सला दिलेल्या होत्या. यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, सर्वात प्रथम म्हणजे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, त्याच्यानंतर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि खाली एक छान अशी कमेंट करायची आहे, जेणेकरून तुम्हाला पैठणी साड्या ज्या आहेत त्या नक्कीच मिळून जातील. चला तर खाली सर्वांनी धन्यवाद सर किंवा तुम्हाला जी एक छान अशी कमेंट वाटेल ती कमेंट खाली करायची आहे. आणि आता आज एकूण 14 जिल्ह्यांची यादीसुद्धा आपण पाहिलेली आहे. आता 8वा हप्तासुद्धा आजपासूनच वाटप होणार आहे. यासाठी छोट्या छोट्या पात्रता आणि अटी तुम्ही पूर्ण करा. सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही फॉर्म जो आहे तो व्यवस्थित भरलेला आहे का, कमीत कमी एक हप्ता जर तुम्हाला मिळालेला असेल तर मग मात्र अडचण येणार नाही, तुम्हाला डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे हा लाभ जो आहे तो मिळून जाणार आहे. आता एका दिवशी किती महिलांच्या खात्यावर पैसे येतील हा देखील भरपूर महिलांचा प्रश्न होता. तर एका दिवसाला तुम्हाला मी सांगतो जवळपास 30 ते 35 लाख महिलांना एका दिवशी पैसे जे आहेत त्यांच्या खात्यावर DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर होत असतात. आणि तर तुमच्या 12 सुरुवातीला आपण 14 जिल्ह्यांची यादी तुम्हाला सांगितलेली आहे. पहिली आणि दुसरी यादीसुद्धा आपले चॅनल ऑलरेडी उपलब्ध आहे, ती देखील यादी तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि एक नवीन तुमच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत, ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत, ज्या महिलांच्या पैसे मिळण्यापासून अडचणी आहेत, तर अशा सर्व महिलांना आपण त्यांच्या कमेंट जी आहे ती आमची टीम आहे स्वतःची, आणि टीम तुमच्या कमेंट रीड करून पुढे पाठवत असते आणि पुढे पाठवल्याच्या नंतर ते तुमच्या अडचणी ज्या आहेत त्या नक्कीच दूर करण्याचा प्रयत्न करत असतात. याच्या अगोदरही आपण भरपूर महिलांचे कंप्लेंट जे आहेत त्या फॉरवर्ड केलेले आहेत आणि त्यांना 2100 रुपये 1500 रुपयाचा लाभ तर आतापर्यंत मिळालेला आहे. परंतु इथून पुढे जर 2100 रुपयाचा लाभ पाहिजे असेल तर तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता की सर आमची अशी अडचण आहे आणि आम्हाला पैसे हवे आहेत किंवा गरज आहे, तुम्ही अशी सुद्धा कमेंट करू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल आणि पैठणी 25 पैठणी साड्या जर पाहिजे असतील तर लगेच खाली व्हिडिओला लाईक करून खाली कमेंट करा, धन्यवाद सर, किंवा तुम्हाला जी अशी छान अशी कमेंट वाटेल ती तुम्ही करू शकता. आणि कोणाकोणाला पैसे किती मिळाले हे देखील तुम्ही आपल्याला सांगू शकता. आतापर्यंत 10,500 रुपयापैकी तुम्हाला किती मिळाले ते सुद्धा तुम्ही सांगू शकता, जेणेकरून पुढील पैसे वाटण्यास नक्कीच शासनालासुद्धा मदत होणारच आहे. आणि आपण दररोज नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. आणि अशा पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी किंवा नवीन अपडेटसाठी stay tuned with Job Update Marathi. Thank you for watching.